नमस्कार. आता काव्य आणि नंदिनी या माहेरी गेलेल्या असतात. इकडे जीवा हा झोपलेला असतो आणि पार्थ देखील त्याच्या रूममध्ये. पार्थला सारखी सारखी नंदिनीच आठवत असते आणि जीवाला सुद्धा नंदिनीच आठवत असते. आपण कसं दारू पिऊन आलो आणि नंदिनीने आपल्याला कसं सगळ्यांच्या नकळतपणे रूममध्ये आणून झोपवलं, कोणाला सुद्धा सांगितलं नाही की आपण दारू प्यायली आहे होतो म्हणून. खरंच नंदिनीने ना खूप भारी काम केलं आणि सकाळी उठून आपल्यासाठी कसा काढा बनवला हे सगळं जीवाला आठवत असतं आणि जीवा सारखा सारखा नंदिनीचाच विचार करत असतो. जीवा नंदिनीच्या प्रेमात पडला की काय? आता जीवा म्हणतो, नंदिनीने माझ्यासाठी एवढं केलं आहे तर आता मलासुद्धा तिच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर इकडे पार्थ हा बेडरूममध्ये असतो आणि त्याला नंदिनीसोबत घालवलेले लग्नाच्या आधीचे दिवस आठवत असतात. मी सिनेमन कॉफी पितो म्हणून आता नंदिनीसुद्धा तीच प्यायला लागलेली आणि नंदिनी ती कॉफी बनवायला सुद्धा शिकली होती. तर आता इकडे सारखं सारखं त्याला नंदिनीचीच आठवण येत असते. तर इकडे आता जीवाला सुद्धा नंदिनीची आठवण येत असते. आता नंदिनीसाठी काहीतरी केलं पाहिजे, तिला काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे म्हणून जीवा हा बाहेर येतो, एक बुके घेतो आणि त्यावर thank you Nandini असं लिहितो. ते कार्ड तिथे चिकटवतो आणि ते घेऊन तो मोहितेंच्या घरी येतो. आता मोहितेंच्या घरी जीवाला बघून काव्या आणि नंदिनीला धक्का बसतो, हा इथे कशाला आला? आधी जीवा हा खूपच रोमॅन्टिक असतो, त्याने काव्याला सुद्धा भरपूर गिफ्ट दिलेले असतात. आता लगेच शारदा आणि धनंजय पुढे येतात आणि म्हणतात, जावई बाबू तुम्ही इथे का आलात, काही झालंय का? तेव्हा जीवा म्हणतो, नाही नाही, काहीच नाही झालंय, मी तर नंदिनीला भेटायला आलोय. आता जीवा असं म्हणताच काव्याला खूपच राग येतो. काव्या ही रागाने जीवाकडे बघत असते, पण जीवा हा तिला न भीक घालता, तिला न जुमानता नंदिनीकडे जातो आणि नंदिनीला म्हणतो, जरा बाहेर येतेस का? तेव्हा नंदिनी म्हणते, बाहेर कशाला, तुम्ही चला ना माझ्या रूममध्ये. तेव्हा जीवा म्हणतो, ठीक आहे. आणि जीवाला घेऊन नंदिनी त्याच्या रूममध्ये जाते. आता काव्याचा इतका जळफळाट होत असतो, इतका की काव्या तिथे असलेला तो ग्लासच फेकून देते. तेव्हा सर्वजण काव्याकडे बघत राहतात. आता नंदिनी आणि जीवा रूममध्ये आलेले असतात. तेव्हा नंदिनी म्हणते, काय बोलायचंय जीवा तुला माझ्याशी एवढं? तेव्हा जीवा म्हणतो, काही बोलत नाही आणि डायरेक्ट तो बुके, ते आणलेलं गिफ्ट पुढे करतो. नंदिनी बघते तर बुके. नंदिनीला फुलं खूप आवडत असतात. नंदिनीला खूपच आनंद होतो आणि त्यावर एक कार्ड असतं आणि त्यावर लिहिलेलं असतं thanks Nandini. तेव्हा नंदिनी म्हणते, thanks कशाला बोलताय जीवा? जीवा म्हणतो, त्या दिवशी मी दारू पिऊन आलो होतो आणि तुम्ही माझे डोळे उघडलेत. मी कसं चुकीचा वागलो, कसा चुकीच्या मार्गाला जातोय हे तुम्ही मला सांगितलं आणि घरात कोणालाही कळू दिलं नाही की मी दारू पिऊन आलो होतो, म्हणून तुमच्यासाठी हे छोटंसं माझ्याकडून गिफ्ट. आता ते बघून नंदिनी खूपच खुश होते. आता काव्या हे सगळं चोरून चोरून बघत असते आणि काव्याला खूपच राग येत असतो. माझा जीवा आणि नंदिनी ताईला गिफ्ट आणतो, मला गिफ्ट न आणता, म्हणून काव्याचा जळफळाट होत असतो. ती रागारागाने खाली येते आणि तिला काय करावं हे समजत नसतं.
तर आता जीवाने नंदिनीला एक मस्त छानपैकी गिफ्ट दिलेलं असतं. आता जीवा हा नंदिनीच्या प्रेमात पडेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.